वहिनी हा थांबा. लईच भारी मोबाईल आहे राव तुमचा. स्क्रीन लय मोठी राव वहिनी.
हा ना.
हा.
अरे मला व्यवस्थित मस्त पोच सांग ना.
असं जरा असं. हा तसं तसं आयला भारी जमतं राहतो मला. ओ वहिनी थांबा, आपण आहे ना हे हिरो बॅकग्राऊंड मला याय ना बॅकग्राऊंड देऊ, मग तुम्ही ना असं फिरा.
झाडाच्या इकडून उभं राहायचं का?
हा हा तेच ते ते असं थांबा.
ठीक आहे चाल, पण फोटो चांगला घे बरं कडे घ्या.
अहो पण
इकडे असं असं इकडून घे फोटो मस्त.
तसं घेऊ का? हा अयो लयच भारी येते भो. तुम्ही मोबाईल एक नंबर घेतला पण. हा द्या पोस. आला भारीच फोटो येते राव.
अरे विषय का,
मोबाईलच लय मोठा आहे भाऊ तुमचा.
अरे बाबू, आयला काय मोठा फोटो येतोय. आयला माझ्या डोळ्यातलं पाणीच गायला लागलं. सुगा, अरे ठीक आहे, एक फोटो काढ सुगंधा सोबत माझ्या.
हा
तिकडं काय हो एवढं जवळ उभं राहून फोटो काढू लागले. जा बरं तुम्ही इथून, मला फोटो काढायचे.
त्याला काय होतंय, किती भारी मोबाईल आहे. कोणता आहे?
अल्ट्रा.
अयो अल्ट्रा.
हा
किती पैसे लागले याला?
हो 1.25 लाखाचा मोबाईल आहे नुसता.
या बाबो, 1.25 लाख.
हा.
मग एक फोटो झालाच पाहिजे माझ्यासोबत. काढ ना, ठीक आहे.
ओ झालं भाऊजी, तुम्ही एखादा मोबाईल घेऊन टाका आणि त्याच्यामध्ये फोटो काढा. माझ्या मोबाईल मध्ये फोटो नाही काढणार. जा बरं, मला माझ्या मोबाईल मध्ये फोटो काढायचे, जा.
जा म्हणजे काय जा, मला एक फोटो काढायचा तुझ्या मोबाईल मध्ये.
ओ जालू भाऊजी जा जा तुम्ही इथून. बघा माझ्या रिकाम्या डोक्यात जायचं काम करू नका. ए दिगू, माझा एक चांगला फोटो काढा आणि यांचा एक बी फोटो जर आला ना त्याच्यामध्ये, मग तू आणि मी आहे.
ए सुगंधा, तू बी माझ्या डोक्यात नको जाऊ. माझ्याकडे मोबाईल होते तेव्हा कशी पाणी लावायची मला.
अहो तेव्हा माझा मोबाईल खराब होता, तुम्ही 4 वेळेस येऊन बसायचे आणि तुम्हीच माझे फोटो काढायचे. मी काढायचे का तुमच्या मोबाईल मध्ये माझे फोटो?
आता माझ्या मोबाईल खराब आहे, माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेलाय, मला काढायचा आहे.
मी नसते काढत. जाओ तुम्ही इथून.
ठीक आहे, घे बरं का फोटो, तुला सांगतोय.
ए ठीक आहे, त्यांचा एक जरी फोटो आला ना माझ्या मोबाईल मध्ये, मग तू आणि मी आहे. शेजारी बी दिसले नाही पाहिजे माझ्या.
बरोबर.
हा इकडं.
मोबाईलला कुठे हात लावू लागतो? घ्या इकडे तू मोबाईल, जावा घरी एखादा मोबाईल घ्या आणि मग मोबाईल मध्ये फोटो काढत बसा. निघा इथून.
हा नको सांगू.
हा एक
ए लय मोबाईल वाली झाली काय? असे मोबाईल लय येतं अख्ख्या महाराष्ट्रात, तू लागली मला सांगायला.
हा ना, मग जावा पैसे द्यावा, घेऊन यावा एखादा मोबाईल. जा निघा इथून, नका बडबड करू.
ए मला लय ज्ञानाच्या गोष्टी नको पाहिजे, जाल्याला पाहिजे ती काय.
धरे म्हणजे चांगला एक फोटो काढ, मस्त काढ.
बर
हा
वहिनी आता माझ्या मी उभा राहतो.
हा तुझा फोटो माझ्या मोबाईल मध्ये घरी काय मग काय माझा फोटो घ्या म्हणे.
हा मग या. काय?
मोबाईल माझा, तुझा फोटो कशाला राहतील त्याच्यामध्ये?
हा मग तुम्हाला फोटो काढले ना तुमचे मी आता.
निघतोय घरी, मी माझ्या सेल्फी काढते.
बाय राव आता येत
जातो का? मी फोटो काढा म्हणे माझा.
अहो तुमच्यासाठीच.
शामराव गेला तो आता एकदम हवा हवाई चुंबन. वायफाय नेटवर्क दिसतंय आज. आज काय विषयच नाही. चला.
काय हो तुम्हाला काही लाज वाटते का नाही?
मी काय केलं आता?
काय करताय हे असं?
आणि तू आता हवा हवाई चुंबन देतोय तेव्हा मला.
काय तुम्हाला?
मग
हो माझ्या नवऱ्याचा व्हिडिओ कॉल चालू होता, बरं झालं फोन कट झाल्यावर तुम्ही असं केलं, नाही तर नवरा म्हणून तुला कोण शिट्ट्या मारत होतो गावातले माणसं. तुम्हाला काही कळत नाही का हो?
मी तिकडून आलो आणि तू असं केलं आणि मी तुला विचारलं तर तू म्हणली हा मीच या इकडं.
हे बघा दिसतं का हे नवऱ्याचं नाव? व्हिडिओ कॉल चालू होता नवऱ्याचा.
मग सांगायचं ना, तो तोंडात कशाला मारली?
का हो? असे गावभर मुके वाटत फिरल्यावर सुरेखा तुम्हाला काही म्हणत नाही का? थोबाड घेऊन चालता नुसते कुठं पण.
अय गावभर मुके वाटायला माहिती काय मुके वाटव पडले काय?
अशा हवेत सोडल्यावर वाटावर नाही पडणार तर कुठं पडतील? चालली इथं मला मुके द्यायला, ते सुरेखाला द्यायचे ना घरी जाऊन मुके, तिला तर देत नाही कधी.
मग तू पण घरात बसून करायचा ना व्हिडिओ कॉल तो नवऱ्याला.
घरात रेंज नव्हती म्हणून बाहेर बसली होती.
हा बरं झालं मीच नशीब रस्त्यावर होतो, दुसरं कोणी असतं डायरेक्टच.
जा इथून. हा कुठला असं त्याला धरून त्याच्या मुक्याला ना असं चेनला असं लाताय नाही माझ्या, निघा इथून.
हा हा मग परत असं करू नको, समजलं ना?
परत तुम्ही माझ्या घराच्या आजूबाजूला यायचंच नाही ना असं बघायला.
भावनांशी खेळ करता तुम्ही उगीच, काय उगी घेण्या देण्याचं.
तुम्ही निघा का इथून?
काय समजी ती स्वतःला शानी लागली मला सांगायला. माझ्याकडून मोबाईल होता ना आता, झाले माझा फोटो घे ना, माझा फोटो घे ना. लागली मला ज्ञान पाजायला. आत्ता नाही आणला मोबाईल, आणला असं कुठून तरी नवऱ्याचा उसना जुना पाना. लागली मला नाकाने वांगे सोलायला, फुसकी वाणी थुसकी वाणी तोंडाची फुसकी यायची दरिंद्री.
कोणाला बोलू तू?
त्या बायाला, सुगंधाला.
कोणत्या बाबू?
काय बाबो मला, अरे आत्ता मोबाईल आणला तिने आणि लागली मला सांगायला शहाणपणा. मी म्हणले सुगंधा माझा एक फोटो काढ ना. ती म्हणली नाही नाही फोटो बिटू काय नाही काढणार तुझ्या, माझा अपमान केला श्याम आहे तिने.
हं तू आता अपमान केला, मग आता गालच रंगवला रे.
काय आणि
भारी होत ते, पण जाऊ दे, सांगण्यासारखं नाही राव.
काय ए ए सांग ना श्याम, मी नाही सांगितलं का तुला माझा फोटो घेत नव्हती म्हणून हाकलून दिलं.
तुला भाकलून दिलं होय तिने, फोटो घेतला नाही.
हा मग काय
एक काम करू, आधी ना तो हा मॅटर मिटू आपण.
चालतंय, तुला मिटवावं लागेल, माझ मिटवावं लागेल आधी, मग तू या मिटू.
हा आईला पण काय करावं रे, आपल्याकडे असा भारी फोन पाहिजे, तिच्या दारात जाऊन फोटो काढू आपण असं लाखभराचा फोन. आपले नाही ना तशी फोन.
हे मग कुणाकडे असेल रे श्याम्या फोन चांगला आपल्या गावात? होय.
सदा भाऊकड नाही ते तर चांगलं
हे साधा बाबा, आपला साधा माणूस, ते साधेच वापरतात कायम.
बटनावाला आहे त्यांच्याकडे, तो काय उपयोगीचा नाही.
हा. मला कधी दिसला नाही राव कोणाकडं.
डेपुटी आयफोन
होय. व्हायला त्याचे देते का चांगले?
लाखभराचा फोन येतो, फोटो म्हणजे असे भारी येतात ना, नाद करायचा नाही.
ए, चल मग डेपुटी मोबाईल घ्यायचा म्हणजे घ्यायचाच आपण.
पण देते का ती?
तू पटे भो डेपुटीला, तुला आयडिया चांगली आहे त्या डोक्यात.
हा शामराव असलो काय टेन्शन नाही घ्यायचं.
हा चल.
चल तू बरोबर डेपुटी फोन घेऊ आपण.
हा.
पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले.
आणि मी पाहिले गाव भरान डेपुटी घरी जाहले.
<laughs>
भारी आवाज डेपुटीचा आवाज म्हणजे खरंच मी तर म्हणतो ना, म्हणजे ती काय ते गायन नाही कवी मोठे मोठे गायन करणारे, त्यांच्यापेक्षा आपले डेपुटी जर गेले असते ना तर पद्मश्री भेटला असता, पद्मश्री.
हा. ए, ए, नाद करतो काय डेपुटीचा? फिके पाडले असते सगळे गायक असे माग लाईन लागली असती डेपुटीच्या सही करायला.
खरं यार.
हा.
कशाला इतकी लाडी गोडी लाविता, काम काहीतरी घेऊन येता.
आयु हो.
काय काम आहे? काय काम आहे? काय काय बोला, लाडी गोडी लावायची. काय काम आहे?
तुझ्यामुळे झालं श्याम, तू दरवेळेस आहे ना आणतो रापाटी चारी तू राव डेपुटीचे. सांग काय काम आहे ते.
काय आले असे येत नाहीत नाही, ग्रामपंचायत म्हणलं मला काम असलं तेव्हा येत नाहीत, आता बरोबर आले.
पण मी चांगलं चांग ते ग्रामपंचायत कामाला काय होतं, बायका म्हणतात सकाळ सकाळ उठलं गेलं की डेपुटीच्या मागे येतात, काय लग्न केलं काय त्यांच्या संग तुम्ही?
माय
असं म्हणलंय होय.
हा
बायको तो अशीच म्हणती भाऊ, माय कशी धुसमुसळी.
काय
नाही तू सांगूच नको भाऊ, डेपुटीला राग यायचा परत.
कशाला आले?
असं नाही का, असं होतं काही नाही.
कशाला आले?
तुमचा फोन द्या ना, फोटो काढायचा आहे.
कशाला? कोणाचा?
आहे का
बघ
कोणाच?
जे आपली ती गवाई नाही का, तिचं वर्ष श्राद्ध आलंय ना, झालं ना वर्ष.
मग आता तिला एक वर्ष झालं, तिचा आता फोटो काढता, मातीत उकरून जात फोटो काढता काय गवायचा? हा
अहो वर्ष श्राद्धाला फोटो लावायचा आहे, बॅनर छापायचंय, त्या फोटोग्राफरला पाठायचं आहे तिकडं.
वर्ष श्राद्ध झाला.
अरे पण माझा मोबाईल आता घेऊन फोटो काढायचे काय करायचं? गवाई मेलेली एक वर्ष झालं.
अहो झालं, पण फोटो
हा फोटो चांग.
मग
चांगला आहे ना तो जुना फोटो.
हा
मग ते हा
जुना फोटो आहे. अरे भल्या माणसा हो तुम्ही, कमर येडे राहिले रे. अरे आप्पा मुसमाडे होते आपले, दिंडीत फोटो काढीत होते आपल्या सगळे दिंडीकरांचे. काय भारी फोटोग्राफर होतो, त्या माणसाकडे जाण घ्या ना फोटो काढून उजळून.
आप्पा मुसमाडे, अहो एक नंबर फोटोग्राफर आहे तो, म्हणून ते इतका बिझी आहे की विचारूच नका.
हा
4 वेळा फोन केला तरी म्हणला नाही ना, इतक्या लग्न तारखान तीन विचारूच नका, त्याच्या मागं वैताग घे नुसता.
हा
आपल्या छोटे छोटे कामं करतोय होय तो, त्यामुळे म्हटलं मग आपलं देऊ नगरला पाठवून.
तुम्ही काय मोबाईल घेतल्याशिवाय जायचं नाही.
श्याम्या
धरे मोबाईल आणि पटकन मोबाईल आणून.
किती जपले तर गय आजी यांना, किती जपले, ही सरले उपकार, ही सरले.
खरं खरंय खरंय.
ए नको बोल, मोबाईल काढाय देतोय ना, दिला ना मोबाईल.
दिला दिला
नको ना लय गवाईचे उपकार सांगू मायावर. गवाईला मा बाजा जपत होता. जा.
बरं झालं उपकार सांगायच्या आधी दिला, नाही तर मला वाटलं देणार नाही ते.
डेपुटी 5च मिनिटात आणून देतो तुम्हाला.
हा 5
5 नाही 15 मिनिटं घ्या, चांगला फोटो आहे काढा, पण 15 मिनिटाच्या वर मी ठेवणार नाही, लवकर आणून द्या, मला खूप फोन येतात.
हा हा, गाणं म्हणा नाही एखादं परत.
हा तू जा जा जा
ए श्याम्या फुंको आजी ना मोबाईल दिला डेपुटीनी खुश झाली असेल भो, कारण साधा कादा यांना लाडू चारायचे आणून.
जा ना, खाली येऊन कान फडा टाकीन तो, इतके आभार मानायला लागलो रे मायो.
<laughs> चले भाऊ.
जा ना. होय
श्याम्या हा खेच ते झाड, या झाडापाशीच माझे फोटो आले पाहिजे, लय भारी फोटो येते तिथं.
फोटो नाचबंडी कार्यक्रम आहे शामरावचा, असा फोटो काढतो ना विचारच करू नको तू.
तुझी फ्रेमच लावितो मी चौकात.
<laughs> हा पोच पोच पोच.
काढ चल.
हा हातवर हातवर.
तू सांग ना कशी कशी.
अरे तसा हात नाही रे, असा पोच मध्ये खुन्नस.
ए हा मला वाटलं पेटीत गेल्यासारखं दिसत होतं.
हा <laughs> बाबो
झाले का फोटो काढून झाले? काय करताय तुम्ही दोघं जण माझ्या दारामध्ये? अख्खं गाव सोडलं आणि तुम्हाला माझंच दार भेटलं का फोटो काढायला?
ओय तुझं दार आहे काय? हे लागली मला नाकाने वांगे सोडायला. ए श्याम्या काढ रे फोटो आपले.
नाकाने वांगे नसतात, कांदे सोलत असतात म्हणे वांगे सोलायला. येत नाही तर बोलावं नाही ना माणसाने. झाड माझं, अंगण माझं, आणि फोटो काढायला इथं आले.
<laughs> हे झाड अरे ग्रामपंचायत मधून आणलं हिने, झाड लागली सांगायला आपल्याला.
ग्रामपंचायत मधून नाही आणलं, माझ्या नवऱ्यानी राहुरी विद्यापीठातून मला झाड आणून दिलं होतं रोप एवढं एवढं, त्याचं मी एवढं मोठं केलंय.
जाल्या खरं बोलती ती. झाड आहे ना राहुरी विद्यापीठातूनच आणलेलं आहे, पण ते मी आणून दिलंय तुला,
हा मग
का ए जाऊ दे मरू दे, काढ भाऊ आपले फोटो.
कळलं का? हा.
चल चल निघ.
चल चल सरक, चल काढू दे फोटो आमचे, चल निघ. चालली झाडावाली,
काय बघती काय बघती?
तू इकडे बघ ना. हा मी शिवरताव, मी शिवरताव. झाल्या काय फोटो येते एक नंबर.
ए नादच करू नको.
का नाही येणार, का फोटो येणार नाही? लाखाचा मोबाईल आहे <laughs> आणि लाख मोलाच्या माणसाचे फोटो चालले.
मग हा
येणार काय? राय उभा, राय उभा तू. अरे फोटो काढतो असं.
श्याम्या लय खुन्नस दिली रे तू.
मग येणार का काय? तू कशी पळाली लगेच.
पळाली. अरे आग निघली आग.
चल चल चल.
गेले का हे बराने दोघं बी? मला खुन्नस देता काय? यांच्या मोबाईलला काय करता? त्यापेक्षा माझा अल्ट्रा कसा आहे, अल्ट्रा मध्ये फोटो अशी एडिट करून टाकते ना मी अजून एकदम भारी. माझा फोन कुठे? अयो बाई, मोबाईल कुठे गेला? ह्या भामटे, हे भामटे नक्की फोटो काढायचे दाखनी मोबाईल चोरायला आले होते इथं. आता यांचं काही खरं नाही.
अहो डेपुटी
मी जर डिस्प्ले टाकला ना
आले का?
हा हा
मला पाठ.
अर्धा तास गेला बरं का, 15 मिनिटाच्या हिशोबाने मोबाईल नाही मला फोन आले ते काही
होय.
नाही नाही
नाही फोन नाही आला कोणाचा.
नाही ना आले?
सायलेंट केलता.
हा ते कोणत्या सरांचा फोन आलता?
काय नाही काय मला काय माहित नाही.
त्यांचा आठवत जाऊ ते काय नाही.
कान पडा टाकीन, कोणत्या सरांचा नसतो फोन येत.
नाही ना.
आणि हे मला काय म्हणायचं, कुठे गवाईचा फोटो?
<laughs> भारी आलेत ना रे.
हा, गवाईचा फोटो कुठे याच्यात?
मी बघा ना.
अरे गवाईचा कुठं फोटो?
हा गहू आईचा पाटील ना त्यांना
पाटील त्यांना हो.
कोणला पाटीला?
फोटोग्राफरला नगरला.
पाटील होय. आणि याच्यात कसं काय फोटो नाही मग?
मग पाटील कसं करायन आपण एका दिवस पाटील आपल्याकडे कसं करायन
अरे इथं माकडावने फोटो काढले तुम्ही दोघा तिघांनी.
हा
तुम्ही ना 100च्या स्पीडनी इथं पळा नाही, मी तुम्हाला गवाई पैसे पाटील एका एका झापडात गवाई पैसे पाटील.
मग ते कमू.
अहो, एवढं
हो
हा लगेच निघायचं,
काय लागत?
त्याच्यामुळे तर काढीत ना, त्याच्यामुळे काढीत.
लगेच निघायचं. हा स्वतःचे फोटो काढायला चालले होते ना
चल नाही ठुसक्या म्हणा.
तू जाय.
अहो श्याम्याचं जर लवकर तिकीट भरलं म्हणून दोन फोटो काढून ठेवलेत मी.
जाल्याचा फोटो डिलीट करू नका बरं का. कसं आहे गव्हाच्या मागे नंबर लागला तर लागेल ना आपल्याला बॅनरला.
हा मा आपला पळायला ठुसक्या तू काय घेऊन आलास का?
marathi आपला येतोय आराम करा. ऐकू
बाई कुठं गेला अजून माझा मोबाईल आता? मला तर असं टेन्शन आलं. माझा नवरा मला थांबा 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 थांबा,
चल ना ना.
काय झालं आता?
माझा मोबाईल कुठे अल्ट्रा?
आम्हाला काय माहित.
तुम्ही खरं सांगा दोघं जण, तुम्ही चालले होते माझ्या इथं फोटो काढायला, तो माझाच फोन होता. खरं सांगा माझा मोबाईल कुठे?
ओय डोक्या बिक्या पडली काय बाई?
तुम्ही दोघांनी चोरला माझा मोबाईल, सांगा पटकन.
अरबधीर झाली.
ए आम्ही तुझा फोन पाहिला सुद्धा नाही, कसा काळा का गोरा.
ए दाखव भाऊ, तू खिसे दाखव दाखव माझा आहे तू.
हा हे काय मा हे काय
नाही नाही,
हा
काय
तुम्ही दोघं आले होते, दुसरं कोणी आलंच नाही. आणि तुम्हीच माझ्या इथे येऊन फोटो काढत होते ना, ह्याच्यावर तो मोबाईल तुम्ही तिथे येऊन चोरला दोघांनी सुद्धा.
नाही डोक्या बिक्या पडली का का बाई? आपण तो डेपुटीचा मोबाईल आणला होता, तुझ्या मोबाईल आम्ही बघितला नाही.
खोटं बोलताय तुम्ही.
अगं खरं बोलतोय, तू असं केलं त्याला असं केलं, माझ्या थोबडीत आणली, मग आम्ही खुन्नस काढायसाठी तुझ्या
हा
चला बरं डेपुटीकडं.
इथं आलो. चल ना खरं खोटं करायला चल लगेच.
हा चल खरं खोटं करायला आम्ही घाबरतो काय? चल डेपुटी डेपुटी
हा चल डेपुटी, हे घेऊन डेपुटीला. डेपुटी आले आले, पडले असते ना डेपुटी.
असं काय आले, काय आले बरं? काय
सांगा.
डेपुटी माझा फोन द्या ना,
हा
मी काय फोन घेतला?
ही म्हणती तो फोन फोटो काढलेला तू माझा आहे म्हणून.
हा
माझाच आहे मग तो.
अहो ह्यो माझा फोटो काढायला नेलता त्यांनी फोन गवायचा म्हणून नेलता आणि
मी म्हणलं
अहो डेपुटी हा फोन नाही माझा, माझा अल्ट्रा सॅमसंग नवीन घेतला मी 25.
स्वतः.
तो मोबाईल या दोघांनी फोटो काढायला चोरून नेला माझ्या इथून.
कुणी? ओय बघ श्यामे आपल्यावर चोरी घाली ती.
काय चोरी घाली ती?
ए
तुम्ही चोरलाच मोबाईल माझा.
मग
तो हा कुठे तो बीडी दमडीचा फोन आम्ही काळा का गोरा पाहिला बी नाही.
<laughs> लागली सांगायला.
दीड दमडीचा 1.25 लाखाचा फोन आहे, 1.25 लाखाचा.
म्हणजे आयफोन पेक्षा मागे.
ए अरे नेमकं काय झालंय माझं काहीच कळणार मला.
हा
माझा फोन नेला आणि त्यांचा फोन चोरीला गेला, काय चाललंय मला काहीच कळणार.
काहीच संबंध नाही डेपुटी,
हा
मग काय म्हणते त्या फोन चोरीला गेला?
अहो डेपुटी मी नवीन मोबाईल घेतला ना, मी फोटो काढत होते आणि ते दोघं जण आले माझ्याकडे, म्हणे आमचे फोटो काढ.
हा
मी नाही म्हटलं, मी त्यांना हाकलून लावलं. मग नंतर हे ना माझाच मोबाईल असणार तो, डेपुटीचा नसणार आहे. माझ्या इथे येऊन फोटो काढत होते.
असा आता लक्षात आलं माझ्या, तुम्हाला त्यांनी हाकलून दिलं, माझा मोबाईल तिथे फोनच मध्ये फोटो काढायला नेला का?
फक्त फोटो.
अरे त्या गवाईला वर आहे ना, वर बिचारी तुम्हाला तिथून शिवाय देत असेल गवाई.
फक्त
हा तिचं नाव करून नेला, तिथं स्वतःचे फोटो काढता तुम्ही, नालायका हो. तो आता एक काम करा तुम्ही, यांना आहे ना आता हे माझा मोबाईल माझ्याकडे आलाय, तुमचा मोबाईल मला सांगता येत नाही, चोरला बी असेल, तुम्ही पोलिसामध्ये कंप्लेंट द्या आणि दोघाला धरून द्या.
चल तेच करणार
ओ डेपुटी
हा
आहे
तुमच्या शपथ आम्ही फोन नाही चोरलो.
बाय कशाला शपथ होतो बाई, काय शपथ होतो मला माहिती तो काय फोनसाठी लोकांच्या. चल फळ तुम्ही तू तिकडे घरी जाऊन बघा आणि यांची कंप्लेंट द्या पोलिसाला जा.
हो ऐक ना, आधी घरी शोधू आपण
मी चालले पोलिसांमध्ये आता तुमची कंप्लेंट करायला.
आम्ही चोरलेच नाही.
आधी. हा घरी शोधू.
तुम्ही दोघांनीच फोन घेतला माझा.
डिगो.
तावडे फुटे.
काय करतो बाळा?
काय नाही, फोटो काढत होतो. चला आपण आहे ना तुमचा फोटो देऊ.
फोटो घेऊ का?
हा, एक मिनिट उभा राहा.
हा.
थांबा. आणि डेपुटी क्वालिटी क्वालिटी इतकी भारी ना. ते आपलं ते निलदरी झाड नाही का पाठी मारलं, त्याच्यावर बसलेला पक्षी असा डिट्टो डिट पक्षी दिसत होतो.
हा, क्वालिटी. हा, कोणाचा आहे फोन येऊ एवढा मोठा?
ते सुगंधा वहिनीचा आहे.
काय नाव याचं?
सॅमसंग अल्ट्रा प्रो, इतकी मोठी स्क्रीन आणि डेपुटी लय भारी फोटो होते.
हा.
मी काढली 4-5 सेल्फी पाहा ना.
हा का?
हा.
सॅमसंग 18 फो, 18 फो. आणि तुला कोण काय आणलं तो इकडं मग?
ते फोटो काढायला आणला होता.
त्यांच्याकडून का?
हा.
एक काम करू, त्यांच्या दारातच जाऊन आपण हे करू आणि अल्ट्रा फो काढू. चाल.
तिथं लय भारी फोटो फोटो येते.
चला चल चल.
ऐक ऐक,
एक तर फोन द्या, नाही मी पोलीस स्टेशनला चालले.
अगं आता पाहिला घरी नाही तर आम्ही काय करावं मग त्याला आता?
हा, किती चापीला
बाकीचं मला काही माहित नाही, मी चालले आता.
ऐक.
आम्ही.
थांबा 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 थांबा, पोलीस स्टेशनला जायची गरज नाही. तो तुमचा अल्ट्रा घेऊन ये ना, ह्यो पार तिकडे याचे फोटो काढत होता. हा तुमचाच आहे ना?
अयो, हा माझाच आहे.
हा, तर ह्या याच्याकडे फोटो होता, आता ह्यो तुमच्या ताब्यात देतो बरं का. याचे बी फोटो काढा आणि मला पाठवा, काळे निळे झालेले. हा.
म्हणजे माझा फोन याच्याकडे होता का?
हा, त्याच्याकडे होता. काळे निळे झालेले फोटो मला पाठवा. आता मी वैतागलो त्याला सांभाळून सांभाळून.
काय तुम्ही फोटो काढून द्या ना, मग तिथं सापडला मी आणि त्यातला फोटो काढ.
माझा फोन कस काय नेला तू? सापडला म्हणजे तो कसा टाकलेला होता का मी बाहेर?
बघ श्याम्या, चोर निघला दुसरा आणि आपल्या चोरी घेती बाई मी.
रे गायबाने फोन न्याला तो, इथं आमचे लागले ना टेलम, चालली होती बाई पोलीस स्टेशनला.
मग शेकिली असता आमच्या मागून चांगली.
तू एक काम कर, तू जाय घरी, आम्ही बरोबर करतो याला आता.
हा. हा.
हा.
ओय, ओय.
धर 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 त्याला, कुठे पळत तू?
ए ओ वहिनी वाचव, ओ वहिनी.
तू कुठं चाललास?
काय वहिनी वाचवा, वहिनी वाचवा.
<laughs> दरपलीकून.
ओ शामराव.
झाल्या.
हा.
एकच काम करत आता, शर्ट काढायचं.
काय? पॅन्ट काढायची.
नाही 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 ओ नाही शामराव.
दोन्ही काढू, गावात तसाच मोकळा सोडू आता.
हा. हा.
ओ
शामराव नाही काही नाही.
जालू नाही.
<laughs>
ए, सोड.